मित्रांनो, तुमचा विश्वास असो अगर नसो, पण भारतात अगदी प्राचीन काळापासून काळी विद्या लोक शिकत आहेत आणि या काळ्या विद्येचा वापर निष्पाप लोकांवर केला जातो. हे लोक तुमच्याशी थेटपणे न लढता अप्रत्यक्षपणे तुम्हाला काहीही कळू न देता तुमच्यावरती काळी जादू करतात. यामुळे अनेकांचा संसार, अनेकांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. अनेक लोक अंथरुणाला खिळलेले आहेत, इतके आजारी पडले आहेत की जगातला कोणताही दवाखाना, कोणतेही हॉस्पिटल त्यांना ठीक करू शकत नाही. अनेक लोक जे खूप श्रीमंत होते ते आज अगदी रस्त्यावरती आलेले आहेत, दिवाळखोर झालेले आहेत. त्यांच्याकडची संपूर्ण संपत्ती या काळ्या विद्येने त्यांच्यापासून हिरावून घेतली आहे. या काळ्या विद्येपासून स्वतःचे रक्षण कसे करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच आपल्यावरती, आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीवर काळी जादू झाली आहे हे कसे ओळखावे, त्याची लक्षणे कोणती आहेत हे सुद्धा आपण लक्षात घेणार आहोत. आज आपण काळी जादू करणारे लोक नक्की कसे दिसतात, कसे वागतात, त्यांना कसे ओळखावे याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज अशा काही गोष्टी आपण शिकणार आहोत. या गोष्टी लक्षात ठेवा आणि समोरच्या व्यक्तीचे बारकाईने निरीक्षण करा. तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये ते गुण दिसून येतील. लक्षात घ्या, केवळ एखादा अर्धा गुण जर दिसला तर त्याच्या आधारे समोरच्या व्यक्तीला दोषी ठरवू नका. अनेकदा हे गुण अगदी आपल्यामध्ये सुद्धा दिसू शकतात. याचा अर्थ आपण तांत्रिक क्रिया करतो असा होत नाही. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी नम्र विनंती आहे, आम्ही तुम्हाला महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्यापर्यंत आणत असतो. त्यासाठी खूप मोठे संशोधन करावे लागते आणि जाणत्या लोकांची मदत घ्यावी लागते. अनेक तांत्रिक लोकांना सुद्धा भेटावे लागते. अनेक असे चांगले तांत्रिक लोक आहेत की जे आपल्याला त्यातील सखोल अशी माहिती प्रदान करत असतात. तेव्हा तुम्हाला विनंती आहे की एक लाईक आपण करत चला आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. मित्रांनो, पहिले सर्वात मोठे लक्षण म्हणजे जी व्यक्ती काळी जादू करते ती व्यक्ती वारंवार तुमच्या तब्येतीची विचारपूस करेल. विशेष करून अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या बारा दिवस आधी ती व्यक्ती तुमच्या तब्येतीची वारंवार विचारपूस करेल. कोणतंही कारण नसताना काही कारण काढून ती व्यक्ती तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्याकडून तुमचे केस, नखे प्राप्त करण्याचा तिचा प्रयत्न असेल. आता केस आणि नखांचा संबंध काय आहे अगदी थोड्या वेळातच सांगणार आहे. त्यापूर्वी दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. तुमच्या स्वप्नामध्ये जर एखादी व्यक्ती लाल रंगाचे कपडे घालून आली, त्या व्यक्तीने लाल रंगाचे कपडे परिधान केले आहे आणि ती व्यक्ती मोठ्या मोठ्याने तुमच्याकडे पाहून हसत आहे, तर लक्षात घ्या, हीच व्यक्ती तुमच्यावर ती काळी जादू करत आहे.
मात्र असं स्वप्न पडण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा धावा करावा लागेल. तुमची जी कुलदेवता आहे त्याची उपासना करा, त्याची पूजा करा. अगदी नित्यनियमाने आपण अनेक देवी देवतांना आपल्या घरात स्थान देतो, मात्र आपले कुलदैवत आपल्या घरात नसते, ही फार मोठी चूक असते. ज्या घरात कुलदेवतेची उपासना केली जाते त्या घरातील लोकांना या काळ्या जादूचा त्रास शक्यतो होत नाही. कुलदेवतेला आपल्या घरात स्थान द्या. दुसरी गोष्ट मित्रांनो, अमावस्येच्या रात्री किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा असे काही दिवस असतात जे की तांत्रिक प्रक्रिया करण्यासाठी अत्यंत जबरदस्त मानले जातात. जसे की होळीची रात्र आहे, दिवाळीची रात्र आहे. हे लोक तुम्हाला सफेद रंगाची मिठाई येनकेन प्रकारे म्हणजे या ना त्या मार्गाने तुम्हाला सफेद मिठाई खाऊ घालण्याचा प्रयत्न करतील किंवा तुमच्या आवडीचा पदार्थ तुम्हाला आणून देतील. तुमच्या आवडी त्यांना माहीत आहेत. ही तुमची कमजोरी आहे. तुम्ही हा पदार्थ बघितल्यानंतर स्वतःला आवरू शकत नाही. याच पदार्थांमध्ये अशा काही गोष्टी टाकलेल्या असतात की ज्या तुम्हाला वश करतात आणि मग तुमच्यावरती तांत्रिक क्रिया करणे अगदी सहज सोपे होऊन जाते. मित्रांनो, तुम्हाला नख आणि केसांबद्दल सांगितलं तर ते आपण नक्की कापतो आणि कुठेही इतरत्र फेकून देतो. लक्षात घ्या, नखांमध्ये केसांमध्ये आपली डी एन ए असतात, त्यात आपला अंश असतो आणि या अंशाचा वापर करून आपल्याला नियंत्रित करतात. जेव्हा लेडीज केस विंचरतात तेव्हा जे काही तुटलेले केस असतात ते एकत्र गोळा करून ठेवा आणि एखाद्या विक्रेत्याला विका. मात्र केस इतरत्र कुठे पडतील आणि कुणाच्या हाती लागतील याची मात्र दक्षता घ्या. नखांच्या बाबतीत नख कापल्यानंतर आपण व्यवस्थित गोळा करून ते कचरापेटीमध्ये टाकून द्यावे. मित्रांनो, काळी विद्या करणारी व्यक्ती तिच्याजवळ तुम्हाला काळ्या रंगाची बाहुली नक्कीच सापडेल. या काळ्या बाहुलीचा वापर करून ही व्यक्ती तुमचं मॉडेल म्हणून, तुमचं प्रतिरूप म्हणून करत असते. या काळ्या बाहुलीला सिद्ध करून त्या बाहुलीला जो त्रास दिला जातो तोच त्रास तुम्हाला होऊ लागतो. काळी जादू करणारी व्यक्ती कुंकू, रांगोळी आणि लिंबू सुद्धा साथ घेईल. या लिंबाचा वापर या व्यक्ती बळी देण्यासाठी करत असतात. बळी देण्यासाठी लिंबाचा वापर केला जातो, नजर उतरवण्यासाठी सुद्धा केला जातो. तसेच काळी जादूपासून वाचण्यासाठी सुद्धा लिंबाचा वापर केला जातो. अगदी त्याच प्रकारे काळी जादू करण्यासाठी सुद्धा लिंबाचा वापर सर्रास केला जातो. मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने तेल लावायला दिले, अमावस्येच्या दिवशी तेल लावायला सांगितले तर कदापिही स्वीकारू नका. किंवा या तेलाने अंगाला मॉलिश करणे, डोक्याला हे तेल लावणं अशी चूक करू नका. या तेलाचा वापर सुद्धा या तेलावरती काळी जादू करून तुम्हाला देण्यासाठी केला जातो.
तुम्हाला कोण काय देत आहे हे लक्षपूर्वक पहा. काळी जादू करणाऱ्या लोकांकडे अजून एक लक्षण पाहायला मिळेल. त्यांच्याकडे तुम्हाला छोटी छोटी हाडं, कंकाल कोटी मिळेल. हे म्हणजे खूप मोठे साधन असते. हे लोक अत्युच्च कोटीवर पोहोचलेली असतात. ही शक्यतो तुम्हाला सापडणार नाही. मित्रांनो, अमावस्येची, होळीची किंवा दिवाळीची रात्र ही लोक यासाठीच निवडतात, कारण या रात्री या लोकांची शक्ती अनेक पटीने वाढते. हे लोक खरे तर एखाद्या वाईट शक्तीला, एखाद्या वाईट आत्म्याला स्वतःकडे बोलावून घेतात, त्या आत्म्याला वशीभूत करतात आणि त्यानंतर त्याच आत्म्याला तुमच्यावरती पाठवलं जातं. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी तुमचे सर्वांचे या काळ्या जादूपासून रक्षण व्हावं यासाठी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगतो आहे. म्हणजे आपण आपल्या घरात नारायण कवच लावून ठेवा. दररोज नित्य नियमाने किमान सकाळी तरी किंवा संध्याकाळी दोन वेळा हे नारायण कवच आपण लावून ठेवलं तर त्या तमाम प्रकारच्या बाधा दूर राहतात. आणि तुम्हाला मी एक एंजल नंबर सांगतो आहे. हा एंजल नंबर तुम्ही तुमच्या घरात कोणत्याही भिंतीवर लावून ठेवा. कोणत्याही भिंतीवर कोणत्याही रंगाने हा एंजल नंबर एका कागदावर लिहा आणि तो कागद तुमच्या घरामध्ये भिंतीवर चिकटवा आणि बिनधास्त राहा. मात्र या लोकांपासून सावध राहा. हा नंबर सुद्धा तुमचं रक्षण करतो. मात्र जर तुम्ही बेसावध असाल तर त्यांनी दिलेले पदार्थ तुम्ही स्वतः खाऊ लागलात तर तुमचं दुर्लक्ष आहे, असं मात्र करू नका. एंजल नंबर असा आहे नऊ एक आठ सात सात पाच आठ नऊ आठ एक आठ एक आठ. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र असो की अंकशास्त्र किंवा तंत्रशास्त्र अशा अनेक शास्त्रांचा एकत्रितपणे अभ्यास करून हे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत आणत असतो, जेणेकरून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं भलं होईल, प्रगती होईल. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून एक कमेंट करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचं भलं झालं तर त्याचं पुण्य तुम्हाला सुद्धा नक्की मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतोय. काळजी घ्या. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.